एकमताने विधेयक मंजूर केला आहे राज्यातील वाणिज्य औद्योगिक आणि कृषी रहिवासी औद्योगिक वाणिज्य आणि रहिवासी क्षेत्रामध्ये एने टॅक्स जे लागायचं आणि एने झाल्यानंतर सनद लागायची आता आजच्या विधिमंडळाच्या विधेयकातनं एनेची सनद रद्द करण्यात आली आता कुठल्याही सनदची गरज नाही आणि एने टॅक्स मध्ये हे वन टाईम प्रीमियम भरून प्रत्येक वर्षी एनेचे पैसे भराची गरज नाही यापूर्वी प्रत्येक वर्षी एनेचे पैसे भरण्या भरासाठी कायदा होता आता कायदा रद्द केला आणि वन टाईम प्रीमियम भरून बीपीएमएस प्रणालीच्या माध्यमातून आपल्याला वन टाईम प्रीमियम भरून आता एन करता येईल आणि कुठल्याही पद्धतीने आता येणे आणि त्या ठिकाणी सनद ही दोनही लागणार नाही फक्त प्रीमियम भरावं लागेल आणि प्रीमियमही फार कमी ठेवलेला आहे एक हजार चौरस मीटरला झिरो पॉईंट वन पर्सेंट एक हजार चौरस मीटर ते चार हजार चौरस मीटर पर्यंत झिरो पॉईंट टू फाईव्ह पर्सेंट आणि चार हजार स्क्वेअर मीटरच्या वर पॉइंट फाईव्ह पर्सेंट एवढंच वन टाईम प्रीमियम आता भरायचं आहे आणि येणे आणि सनद आता काढून टाकलेली आहे त्यामुळे औद्योगिक कॉमर्शियल आणि रहिवासी क्षेत्रामध्ये कुठल्याही अधिकाऱ्याकडे तहसीलदारकडे एजीओकडे येणेसची सनद घ्यायची आता गरज पडणार नाही